मताच्या लांगून चालना करता हिंदुत्वाचा विचार सोडून नवनीत राणांना मुंबईमध्ये आल्याबरोबर चौदा तास कोठडीमध्ये ठेवलं. विचार करा, एक महिलांना, एक महिला चौदा तास कोठडीत उभी राहते, ती जेरबंद असते, चौदा तास तिला पाणी प्यायला सुद्धा बाहेर निघू दिलं जात नाही, पाणी सुद्धा चौदा तास देता दिलं नाही आणि चौदा तास त्या कोठडीमध्ये उभं ठेवलं. काय हालत झाली असेल त्या नारी शक्तीची. खरं तर आज मला जास्त बोलायला वेळ नाहीये, देवेंद्रजी मांडणार आहे, पण या महाराष्ट्रातनं या पद्धतीचा नारी शक्तीचा अपमान करण्याचं काम त्या काळामध्ये उद्धव ठाकरे आणि काँग्रेस सरकारने केलं. बंधू भगिनींनो, या ठिकाणी एवढंच सांगेल, आज या ठिकाणी माननीय देवेंद्रजी आले आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राला, या विदर्भाला, या अमरावतीला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम देवेंद्रजींनी केलं. आज या ठिकाणी आपण बघतोय, अमरावती नागपूर असेल, समृद्धी महामार्ग असेल, या समृद्धी महामार्गाचं काम देवेंद्रजींनी केलं. आणि मला अभिमान आहे, मी जेव्हा मंत्रिमंडळात होतो या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाच्या कल्याणाच्या गोष्टी खूप झाल्या, पण या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं मंत्रालय तयार करण्याचं काम आणि ओबीसी मंत्री देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. एकदा जोरात टाळ्या वाजवून ओबीसीच्या मंत्रालयाकरता आपण देवेंद्रजीचे आभार मानले पाहिजे. बंधू भगिनींनो, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, नवनीत राणाजींनी आपल्या समोर नवनीत राणाजींनी आपल्या समोर या ठिकाणी आपली वस्तुस्थिती मांडली आहे, आपल्या सर्वांना मताचं कर्ज मागितलंय. मी एवढंच सांगेल, मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली आहे. नवनीत राणा विकसित भारताच्या गॅरंटी करता मोदीजीच्या सोबत जाणार आहेत. बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना माझं निवेदन आहे की आपण सर्वांनी सव्वीस तारखेला मोदीजीच्या विकासाची गॅरंटीवर आपण घरोघरी जाऊन आपण घरोघरी जाऊन मोदीजींच्या विकासाच्या गॅरंटीला, विकसित भारताला, विकसित भारताच्या संकल्पाला साथ देणार की नाही देणार आहे? जोरात हात पण सांगा, महिला भगिनींना साथ देणार की नाही देणार? मोदीच्या संकल्प कोणी घेतली आहे? दोन्ही हात वर करून सांगा, कोणी घेतली आहे? गरीबाच्या कल्याणाची गॅरंटी कोणी घेतली आहे? गरीबाच्या कल्याणाची गॅरंटी कोणी घेतली? गरीबाला दोन हजार एकोणतीस पर्यंत अन्न देण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे? मध्यमवर्गीयाचं कल्याण कोण करणार आहे? युवकांना रोजगाराची गॅरंटी कोणी घेतली आहे? स्त्री शक्तीचा समान सन्मान करण्याची गॅरंटी कोणी घेतली?
विकासाचे संकल्प करणारे कोण? पारदर्शक सरकार देणारे कोण? भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देणारे कोण? जनतेचा सन्मान करणारे कोण? महिलाचा सन्मान करणारे कोण? जनतेचा विश्वास संपादन करणारे कोण? मोदीजी आहे ना, नवनीत राणाजी काय करणार आहे? मोदीजी तिसऱ्यांदा जेव्हा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा नवनीत राणा अमरावतीचा हात वर करून त्या ठिकाणी उभ्या राहतील. तो दिवस आपल्याला सन्मानाचा दिवस असणार आहे. तो दिवस आपल्याकरता सन्मानाचा दिवस असणार आहे. आठवा तो दिवस, आठवा तो दिवस की मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली आहे, चारशे पार झालेले आहेत आणि अमरावतीच्या खासदार नवनीत राणा समोर एक नवनीत राणा कमळाचं फूल घेऊन त्या ठिकाणी उभं राहणार आहेत. आठवा तो दिवस बिंदांनो. आणि म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही मोदीजीची गॅरंटी घरोघरी पोहोचवणार का? जर जोरात हात करून सांगा, गॅरंटी पोहोचवणार आहात का? मोदीजींचा नमस्कार घरोघरी सांगणार का? दिवस जेलमध्ये, घंटे कोठडीमध्ये ज्यांनी टाकलं त्यांचं काय करणार आहे? त्यांचं काय करणार आहे? त्यांचं काय करणार आहे? त्यांचं काय? मग सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला मोदीजी मोदीजीची गॅरंटी आणि नवनीत राणाला मिळवून देण्याकरता एकीकडे मोदीजींनी नवनीत राणाची गॅरंटी घेतली आहे आणि महाराष्ट्रात देवेंद्रजींनी नवनीत राणाच्या पत्रावर महाराष्ट्रातनं विकासाची गॅरंटी घेतलेली आहे. दोन मोदीजी आणि देवेंद्रजी नवनीत राणा यांच्या मागे उभे आहे. दोघांच्याही नव मोदींच्या गॅरंटीवर मान्य देवेंद्रजीच्या सहकार्याने या अमरावतीचा विकास करण्याकरता नवनीत राणांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं एवढीच विनंती आम्ही आपल्याला करतो. या महायुतीचे सर्व पक्षाला मी आज जास्त वेळ यांचा सर्वांचे नाव घेऊ शकलो नाही, पण सर्व पक्षाचे मी आभार मानतो. देवेंद्रजीला विनंती करतो, ते आपल्याला संबोधित करतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.